Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण ना कोबीची अगदी भन्नाट अशी रेसिपी पाहणार आहोत. ही रेसिपी जर तुम्ही एकदा केली ना, जेव्हा केव्हा तुम्ही मार्केटमध्ये जाल ना तेव्हा कोबी आणायला मात्र विसरणार नाही. इतकी जास्त अप्रतिम ही रेसिपी होते. तर चला थोडाही वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे ना मी कोबी बारीक बारीक चिरून घेतलेला आहे, पण तुम्हाला हवं असेल तर तुम्ही किसणीने सुद्धा किसू शकता, म्हणजे अगदी छान बारीक किसलासुद्धा जातो. ही रेसिपी मी 2 जणांसाठी करते, त्यानुसार इतका कोबी पुरेसा आहे. तुम्ही कोबीचं प्रमाण इथे कमी जास्तसुद्धा करू शकता. आणि इथे आपण घेतलेला आहे बारीक रवा. तुमच्याकडे जर जाड रवा असेल ना तर तो सुद्धा इथे तुम्ही वापरू शकता. तर इथे बघा मी 1 ते 2 चमचे इतपत रवा घातलेला आहे. खूप जास्तसुद्धा रवा घालायचा नाही आहे, अगदी 2 चमचे रवा पुरेसा आहे. आणि इथे ना मी कच्चा रव्याचाच वापर केलेला आहे, त्यामुळे शक्यतो तुम्हीसुद्धा कच्च्या रव्याचाच वापर करा. आता बघा रवा घातल्यानंतर सगळं चोळून घेतलं आहे मी कोबीला. इथे रवा अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये 3 ते 4 हिरव्या मिरच्या घातल्या आहेत. मिरचीचं प्रमाण इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. लहान मुलांसाठी करत असाल तर 1 ते 2 मिरची घातली ना तरी चालेल. लसूण घातला आहे भरपूर आणि जिरं घालून हे वाटून घेतलं आहे. पाणी वगैरे टाकायचं नाही आपल्याला अजिबातच वाटताना, अगदी तसंच हे वाटून घ्यायचं आहे. भरपूर अशी चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर आवर्जून घाला, कारण की कोथिंबीरने या रेसिपीला अगदी छान अशी टेस्ट येते. ही रेसिपी आवर्जून करा, कारण की पुन्हा पुन्हा सांगते, रेसिपीच इतकी जास्त अप्रतिम होते ना की तुम्ही नेहमीच कराल. पालक जर अवेलेबल असेल तर घाला, ऑप्शनल आहे. माझ्याकडे अवेलेबल होती त्यामुळे मी इथे घातलेली आहे. यामध्ये जर तुम्हाला अजून काही ॲड करायचं असेल ना तर ते सुद्धा तुम्ही गाजर, सिमला मिरची वगैरे सुद्धा ॲड करू शकता. एक मोठा चमचा पांढरे तीळ घातलेले आहेत. आणि इथे ना आता मी काही पिठं घालणार आहेत. तुमच्याकडे काही जी पिठं अवेलेबल असतील ना त्या पिठांचा तुम्ही इथे वापर करू शकता. माझ्याकडे बाजरीचं पीठ अवेलेबल होतं, त्यामुळे मी 3 ते 4 चमचे इतपत बाजरीचं पीठ घातलेलं आहे. तुमच्याकडे जर बाजरीच्या पिठाऐवजी तांदळाचं पीठ असेल, ज्वारीचं पीठ असेल ना ते सुद्धा इथे तुम्ही वापरू शकता. बघा 4 चमचे बाजरीचं पीठ आणि 2 ते 3 चमचे इथे मी गव्हाचं पीठसुद्धा घातलेलं आहे. आता गव्हाचं पीठ तर सगळ्यांच्याच घरामध्ये अवेलेबल असतं, त्यामुळे नक्कीच ही रेसिपी तुम्ही आत्ता ठरवली ना तरीसुद्धा बनवू शकता. 1 ते 2 चमचे बेसन पीठ घालून घेतलेलं आहे. आता इथे बाऊल थोडासा लहान पडतोय, त्यामुळे बघा मी एका मोठ्या प्लेटमध्ये हे काढून घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर मोठा बाऊल असेल ना तर त्यामध्ये शक्यतो तुम्ही मिक्स करा, किंवा मग अशा पद्धतीने परात वगैरे घ्या, किंवा मग एखादं मोठं ताट वगैरे घेतलं ना तरी चालेल. म्हणजे अगदी व्यवस्थित असं आपल्याला हे मिक्स करता येतं. पाहू शकता एका प्लेटमध्ये इथे मी काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. अगदी काही थोडेसे सुके मसालेसुद्धा घातले आहेत. 1 चमचा इथे मी धना पावडर घातली आहे. 1 चमचा काश्मीरी लाल बेडगी मिरची घातली आहे. याने आपल्या पराठ्यांना रंग खूप छान येतो, थालीपीठांना. अर्धा चमचा इथे मी हळद घातलेली आहे.
आता हे आपल्याला अगदी छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे नक्की थालीपीठं कशी करायची आहेत किंवा ती कशी होतात, अगदी खुसखुशीत होतात आणि दिसायलासुद्धा अगदी अप्रतिम दिसतात. त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठे स्किप वगैरे करू नका. जर तुम्ही व्हिडिओ स्किप करून पाहिला ना तर तुमची रेसिपी फसू वगैरे शकते. त्यामुळे नक्कीच व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्कीच एक लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या, कारण की तुमचे एक एक लाईक एक एक सबस्क्राईब हे नवीन यूट्यूबरसाठी खूप जास्त मोलाचं असतं. तसाच माझा हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या देशातून शहरातून पाहत आहात ना हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला मात्र विसरू नका. आता बघा इथे मी थोडं थोडं पाणी करून यामध्ये घालून घेते आहे आणि अगदी छान पद्धतीने आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. पाणी एकदम ओतू नका, नाहीतर मग आपलं पीठ आहे ना ते अगदी पातळ होईल. त्यामुळे आपल्याला अगदी थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि अगदी या पद्धतीने हे छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. आता हे सगळं मिक्स करून घेतलं आहे, पाहू शकता मी. आणि बॅटर जे आहे ना ते खूप जास्त घट्टसुद्धा ठेवलेलं नाही. आपण ज्या पद्धतीने भाकरीला पीठ मळतो ना त्यापेक्षा अगदी थोडंसं सैलसर आपल्याला हे पीठ ठेवायचं आहे. आता इथे मी पीठसुद्धा घट्ट असं मळून घेतलं आहे, थोडंसं पातळसर आणि थोडंसं घट्टसर. गॅसवरती एक पॅन तापत ठेवला आहे. तुम्ही ही थालीपीठं ना पॅनवरती करू शकता, लोखंडी तव्यावरती करू शकता किंवा मग आपला जो ॲल्युमिनियमचा रेग्युलर तवा असतो ना त्यावरती सुद्धा तुम्ही इथे करू शकता. बघा आता तुम्ही नेहमी थालीपीठं रुमाला वगैरे थापत असाल, पण आज आपण ना ही थालीपीठं डायरेक्ट तव्यावरती थापणार आहोत आणि अगदी पटापट थापली जातात, खूप जास्त वेळसुद्धा लागत नाही. रुमालावर थापायला थोडंसं त्रासदायकसुद्धा असतात, कधीकधी रुमालाला थालीपीठं चिकटतातसुद्धा. तर तसं न करता तुम्ही अशा पद्धतीने नक्कीच थालीपीठं तव्यावरती थापू शकता. हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे आणि ही थालीपीठं आपल्याला थापून घ्यायची आहेत. हाताला पाणी लावलं ना की थालीपीठं अजिबातच हाताला वगैरे चिटकत नाही आणि हाताला भाजत वगैरे सुद्धा नाही. त्यामुळे बघा अगदी थोडं थोडं अशा पद्धतीने मी पाणी लावते आणि ही थालीपीठं छान अशी थापून घेते. आता इथे मी तेलाचा वापर केलेला, पण तुम्ही जर तुम्हाला ही रेसिपी ना अजून जास्त पौष्टिक करायची असेल ना तर तुम्ही नक्कीच तुपाचासुद्धा वापर करू शकता किंवा मग बटर वगैरे वापरलं ना तरी चालेल. वरनंसुद्धा अगदी थोडंसं तेल लावून घेतलं आहे आणि झाकण ठेवून 3 मिनटासाठी एक वाफ काढून घ्यायची आहे. यामध्ये बाजरीचं पीठ, गव्हाचं पीठ आणि आपण जर बेसन पीठ वगैरे वापरलं आहे ना त्यामुळे शिजायला थोडाफार वेळ लागू शकतो. त्यामुळे बघा एक 3 ते 4 मिनटं तरी आपल्याला ही थालीपीठं अगदी छान अशी भाजून घ्यायची आहे. आता एक साईड याची पलटी करून घेऊया. पाहू शकता अगदी छान अशी खरपूस ही थालीपीठं आपल्याला भाजून घ्यायची आहे. खायला म्हणाल ना तर अगदी रुचकर लागतात. तुम्ही नुसती खाल्ली ना तरीसुद्धा अप्रतिमच लागतात किंवा जर तुम्हाला चटणी वगैरे आवडत असेल किंवा टोमॅटो केचप, मेयोनीज त्यासोबतसुद्धा ही थालीपीठं तुम्ही खाऊ शकता. मुलांना रोज रोज डब्याला तीच तीच भाजी चपाती देऊन ते सुद्धा खायला कंटाळलेले असतात. मग अशा पद्धतीचे नक्कीच वेगवेगळ्या पद्धतीची थालीपीठं करून त्यांना खाऊ घाला. अगदी एक थालीपीठ खाल्लं ना तरीसुद्धा आरामात त्यांचं पोटसुद्धा भरतं आणि पौष्टिकसुद्धा आहेत. बघा दोन्ही साईडने छान खरपूस ही थालीपीठ मी भाजून घेतलेलं आहे.
आता हे थालीपीठ एका प्लेटमध्ये काढून घेऊया. अशाच पद्धतीने दुसरेसुद्धा बघा थालीपीठ मी इथे भाजून घेते. ही थालीपीठं ना तुम्ही प्रवासामध्ये सुद्धा आरामात 2 दिवस नेऊ शकता आणि अगदी छान मऊसूदसुद्धा राहतात थंड झाली तरी, आणि थंड झाली ना तरीसुद्धा खायला तितकीच जास्त अप्रतिम लागतात. त्यामुळे प्रवासात नेऊ शकता. नेहमी पाहुणे रावळे आले ना आपण पोहे वगैरे करतो, तर तसं न करता अशा पद्धतीची कोबीची किंवा मग अजून काही तुम्हाला यामध्ये ॲड करायचं असेल ना तर ते सुद्धा तुम्ही ॲड करून ही पौष्टिक अशी थालीपीठं बनवू शकता. कोणत्याही थालीपीठांचं पीठ वगैरे आपण इथे वापरलेलं नाही. अगदी घरात जे साहित्य अवेलेबल आहे ना त्यामध्येच ही आपली खमंग अशी थालीपीठं आपण करून घेतलेली आहेत. बघा हे सुद्धा थालीपीठ आपलं छान पातळ असं थापून झालेलं आहे. तुम्ही थालीपीठ जितकं पातळ थापाल ना तितकी थालीपीठं खायला अगदी अप्रतिम लागतात. त्यामुळे शक्यतो थालीपीठं थापताना ना पातळ थापून घ्या. आता अशाच पद्धतीने सगळी थालीपीठं मी करून घेते. इथे पाहू शकता तुम्ही थालीपीठाचा रंगसुद्धा किती छान असा आलेला आहे. अगदी गरमागरम खुसखुशीत अशी ही थालीपीठं आपली तयार झालेली आहेत. मुलांना कोबी आवडत नाही ना तर त्यांना नक्कीच अशा पद्धतीची कोबीची थालीपीठं करून खायला घाला. ते अगदी आवडीने खातील आणि मुटक्या मारतसुद्धा खातील. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.